जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव खराब व्हायला नको. म्हणून या ठिकाणी साहेबांसाठी सर्वांनी वर हात करून टाळ्या वाजवायच्या, सर्वांनी वर हात करायचे. चिचच्या झाडाखाली माझा भाऊ दारू काढी. इथलाच व्हिडिओ होतो, खूप व्हायरल झाला, बरोबर आहे का? चिचच्या झाडाखाली माझा भाऊ दारू काढी, कोण्या मुडगानं केली चाडी, आणली पोलिसाची गाडी. काय रे इकडे, हीच तो भाऊ आहे ज्याच्यावरती माझं खूप प्रेम आहे. हाच तो माझा भाऊ आहे, त्याच्यावरती ही गाणं रचलेलं. बहिणीचं प्रेम भावावरती असतं आणि असलं पाहिजे. नेत्रा, कार्यक्रम कशा निमित्ताने आहे?
जयंती निमित्त कार्यक्रम आहे म्हणलं.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. मग या जयंतीच्या कार्यक्रमाला सर्वांना आशीर्वाद द्यायला तुम्हाला सर्वांना, तुम्ही सुद्धा, तुम्ही सुद्धा, आहे का नाही? सर्वांच्या माता बहिणी या ठिकाणी बसल्या, आहे का नाही? शूरवीराला सुद्धा रणांगणामध्ये जाण्या अगोदर महिलांचा आशीर्वाद घ्यावा लागायचा, आईचा, आहे का नाही, बहिणीचा. तसेच आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे आमच्या महिलांचा अधिकार आहे आणि हक्क आहे त्यांचा आणि आशीर्वाद सुद्धा. म्हणून या ठिकाणी सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करू. रयतेचे राजे राजा शिवछत्रपती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाई, आई रमाई, माता वालूआई, माता भीमाई, वालूआई, सर्वांना अहिल्यादेवी होळकर, सर्वांना विनम्र अभिवादन करून तुमच्या समोर आणि त्यांच्या समोर नतमस्तक होऊन मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करते. ऐकूया प्रथमतः अण्णा भाऊला वंदनगीत आपण या ठिकाणी सादर करणार आहोत. गाणं मी खूप लहान असताना गायलेलं आहे की अचानक माझ्या लक्षात आलं की मी हे गाणं गायलं पाहिजे. ज्या वेळेला माझे वडील होते त्यावेळेला मी माझ्या वडिलांसमोर हे गाणं गायलं होतं. आणि हे गाणं माझे गुरुबंधू भीमराव हातागळे, स्वर्गीय भीमराव हातागळे यांच्या लेखणीतून मी आवाजातून साकारलेलं आहे. गाणं खूप सुंदर आहे. असा तो शाहीर होता. महिला मंडळ दीडच दिवसाच्या शाळेमध्ये एवढं साहित्य लिहून ठेवलं आहे. म्हणून त्या शाहिराला आपण नमन करायचं आहे, मुजरा करायचा आहे. तो कसा? करतो प्रार्थना तुला शाहिरा, करतो प्रार्थना तुला शाहिरा, पहिल्या मुजराचा घे मान. गाते तुझे गुणगान हे अण्णा भाऊ, हीच आमची शान. गाते तुझे गुणगान हे अण्णा भाऊ, हीच आमची शान. करते प्रार्थना तुला शाहिरा, करते प्रार्थना तुला शाहिरा, पहिल्या मुजराचा घे मान. मानाचा मुजरा आहे. गाते तुझे गुणगान हे अण्णा, हीच आमची शान. गाते तुझे गुणगान हे अण्णा, हीच आमची शान. महिला मंडळ, अगदी दीडच दिवसाची शाळा. अण्णा भाऊंचं नाव, पोरा हो, अण्णा भाऊंचं नाव काय होतं रे? तुकाराम. याच्यासाठी टाळ्या वाजवा, महिला मंडळ टाळ्या वाजवा, कारण अशी लेकरं हुशार झाली पाहिजे, यांना माहिती पाहिजे इतिहास काय आहे. म्हणून बघा, पहिल्याच कडव्यामध्ये भीमा दादा म्हणतात, काय म्हणतात? एक ऑगस्ट सोहळा मोठा आहे तुझ्या जन्माचा, एक ऑगस्ट सोहळा मोठा आहे तुझ्या जन्माचा, जनसमुदायाचा सागर भरला तुझ्या प्रक्रमाचा, जनसमुदायाचा सागर अरे जनसमुद्राचा सागर भरला तुझ्या प्रोग्रामाचा, जनसमुद्राचा सागर भरला तुझ्या प्रोग्रामाचा. घेऊन गेला कीर्तीचे भंडार, घेऊन गेला कीर्तीचे भंडार, तुलाच पहिला मान. घेऊन गेला कीर्तीचे भंडार, तुलाच पहिला मान. गाते तुझे गुणगान, हे अण्णाभाऊ, हीच आमची शान. ए, गाते तुझे गुणगान, हे अण्णाभाऊ, हीच आमची शान. महामानवांचे विचार जर आपण आपल्या हृदयावरती घेऊन चाललो, डोक्यामध्ये ठेवले, तर कुठेच गुन्हे घडणार नाही, आया बहिणीची इज्जत केली जाईल. म्हणून शेवटच्या वळीमध्ये शाहीर भीमराव हातागळे म्हणतात, स्वर्गीय भीमराव हातागळे म्हणतात, तो मान आणि सन्मान, मान मान आणि सन्मान, मान मान आणि सन्मान, तो मान आणि सन्मान देऊ अण्णा भाऊला, भाऊला देऊ अण्णा भाऊला. तो मान आणि सन्मान देऊ अण्णा भाऊला. सोनियाचा दिवस आज सुदिन उगवला, वेडा झाला आज हातागळे, वेडा झाला आज हातागळे, तुझे पाहून सर्व ज्ञान. कितीतरी कादंबऱ्या, कितीतरी चित्रपट, कितीतरी कथासार अशी अण्णाभाऊने दीडच दिवसाच्या शाळेमध्ये तेवढं साहित्य रचून ठेवलेलं आहे आपल्यासाठी. म्हणून म्हणायचं आहे, वेडा झाला आज हातागळे, तुझे पाहून सर्व ज्ञान.
ट्रेनिंग मध्ये पुण्याला ट्रेनिंग मध्ये
गाते तुझे गुणगान, हे अण्णाभाऊ, हीच आमची शान. गाते तुझे गुणगान, हे अण्णाभाऊ, हीच आमची शान. गाते तुझे गुणगान, हे अण्णाभाऊ, करतो प्रार्थना तुला शाहिरा. अरे करतो प्रार्थना तुला शाहिरा, पहिल्या मुजऱ्याचा घे मान. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. असंच असतं का? असं असतं का मला सांगा? जयंती आहे म्हटल्यानंतर महिला मंडळ जयंती म्हणजे जयंती नव्हे तर सण आहे, आणि तो सण अगदी हसून खेळून उत्साहाने साजरा केला पाहिजे. अहो हे तर उत्सव करतात, पैसे खर्च करतात, सर्वच करतात. हिच्यासाठी आधी टाळ्या वाजवा. अनन्या अविनाश कांबळे, अनन्या अविनाश कांबळे यांच्या वतीने पाचशे रुपयाचं बक्षीस जोरदार टाळ्या यांच्यासाठी. आणि तिची फरमाईश आहे, चिमणी माझी उडून गेली, पण पण कधी होईल? लई मोठे अण्णाभाऊचे, बाबासाहेबांचे, राजा शिवा छत्रपतींचे गाणे झाल्याच्या नंतर, आता नाही. महिला मंडळ, अण्णाभाऊंची जयंती झाली पाहिजे. कोणा कोणाला वाटते हात वर करा. सगळ्यांनाच वाटते का? अहो मग जय घोष का करत नाही तुम्ही? बाबासाहेबांची जयंती साजरी झाली पाहिजे. कोणा कोणाला वाटते हात वर करा. राजा शिवा छत्रपतींची जयंती साजरी झाली पाहिजे.